तर तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला वीस लाख रुपये कर्ज जर हवं असेल तर तुम्ही यासाठी आता वीस लाख रुपये कर्ज मिळवू शकता. तर त्यासाठी अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, कागदपत्र कोणते लागणार आहे, अर्ज कोठे करायचा आहे. तर आता नवीन योजना जे सुरू झालेल्या आहेत, तर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान योजनेच्या अंतर्गत तुम्हाला वीस लाख रुपये इथं कर्ज मिळणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये या योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या योजनेचे जे काही आवश्यक कागदपत्रता आहे, तर स्वयं स्वयंसहायता गट नोंदणी असणे आवश्यक आहे. अर्जदाराचा फोटो इथं लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, बँकेचे पासबुकची एक प्रत तुम्हाला इथं लागणार आहे. तर योजनेचा लाभ, कुटुंब दारिद्र्य दूर करून स्वयंमाचे जीवन जगण्याच्या उद्देशाने एकाच गावामध्ये किंवा परिसरात राहणाऱ्या महिलांकडून स्वयं जे काही गटाची स्थापना केलेले असलेले आवश्यक आहे. तर बचत गट स्थापने करणे आणि लघु उद्योगासाठी उभारण्यासाठी प्रशिक्षण व अल्पदा दरात जे काही तुम्हाला वीस लाख रुपयापर्यंतचे जे बिना तारण कर्ज देणे इथं त्या योजनेचा मेन उद्दिष्ट आहे. तर योजनेच्या अंतर्गत तुम्हाला वीस लाख रुपये कर्ज इथं देण्यात येते. यासोबतच महिलांना बचत गटांनी उत्पादित केलेले उत्पादन विक्रीसाठी ऑनलाईन व ऑफलाईन बाजारपेठ उपलब्ध करून सुद्धा यामध्ये या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अर्ज कुठे करायचा आहे, उमेदवार संस्था व महिला महिला व बालविकास अधिकारी, त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये तुम्ही तुमचा जो काही अर्ज आहे दाखल करू शकता. तर महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद ग्रामपंचायत समिती, तर यामध्ये जाऊन तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते सबमिट केल्यानंतर तुम्हाला जे आहे ऑनलाईन किंवा ऑफलाईनद्वारे सुद्धा बाजारपेठे उपलब्ध करून देण्यात येते. त्यानंतर या योजनेच्या अंतर्गत तुम्ही वीस लाख रुपयापर्यंत जी काही रक्कम आहे ती इथं मिळवू शकता. अधिक माहितीसाठी व यावरती अधिक डिटेलमध्ये माहिती जर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यामध्ये भरपूर योजना तुम्हाला आपल्या चॅनलला यावरती व्हिडिओ महिलांसाठी जे काही नवीन नवीन योजना आलेल्या आहेत त्यामध्ये कर्ज आहे, त्यानंतर बिना व्याज कर्जसुद्धा आहे, त्यानंतर तुम्हाला अनुदान योजनासुद्धा सुरू झालेल्या आहेत. तर त्या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला त्यावरती ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते जर व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल.